बदलापूर शहर आणि ग्रामीण भागाला जोडणाऱ्या अत्यंत महत्त्वपूर्ण वाहिनीला अद्यापही सार्वजनिक शौचालय मिळालेलं नाहीये. मी सध्या बदलापूरच्या S T स्टँड येथे उभा आहे आणि तब्बल पंचवीस वर्षांहून अधिक काळ झालेला आहे, तरीही बदलापूरच्या एस टी स्टँडला अद्यापही सार्वजनिक शौचालय मिळालेलं नाहीये. नमस्कार, बदलापूर व्हॉइस न्यूजमध्ये मी अमित सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. खरं तर बदलापूर शहराला लागूनच मोठ्या प्रमाणात ग्रामीण भाग आहे. हा संपूर्ण ग्रामीण पट्टाच होता, परंतु शहराचं मोठ्या प्रमाणात शहरीकरण झालं, परंतु आता देखील ग्रामीण भागाला जोडणारी अत्यंत महत्त्वपूर्ण वाहिनी म्हणून एस टी विभागाला पाहिलं जातं. एस टीच येथून मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात पोहोचत असते आणि अशातच आपण जर पाहिलं जे बदलापूरचं एस टी स्टँड, आपण हा संपूर्ण परिसर आपल्या सगळ्यांना ज्ञात असेल. येथे अद्यापही सार्वजनिक शौचालय नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे, विद्यार्थ्यांचे हाल होत असतात आणि याच अनुषंगाने येथे लवकरात लवकर सार्वजनिक शौचालय उभारलं जावं यासाठी आपण बघू शकतो राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी हा आवाज जो आहे तो उचललेला आहे. काही वेळापूर्वी त्यांनी निवेदन जे आहे ते दिलेलं आहे आणि लवकरात लवकर येथे सार्वजनिक शौचालय उभारलं जावं आणि ही जी समस्या येथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सहन करावी लागते त्याच्यापासून लवकरात लवकर दिलासा मिळावा यासाठी आपण बघू शकतो ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. आणि येथील परिस्थिती आपण जर पाहिली तर मोठ्या प्रमाणात जे प्रवासी आहेत, पुरुष आहेत, ते येथे जात असतात, परंतु महिलांची मोठ्या प्रमाणात अडचण होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि याच विषयी आपण बघू शकतो राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी हा आवाज उचललेला आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आपण हा आवाज उचललेला आहे, यापूर्वीही अशीच परिस्थिती होती, आपण तेव्हा देखील आवाज उचललेला, परंतु काही परवानग्या रखडल्या होत्या. आता परवानगी आणण्यासाठी आपण तत्पर आहात, परंतु नगर परिषदेच्या माध्यमातून काही हालचाली होताना पाहायला मिळत नाहीये.
मी तुमच्या माध्यमातून बदलापूरकरांना सांगतो की नेहमी नेहमी तुमच्यासमोर येण्याचं कारण एवढंच असते की बदलापूर शहरात प्रचंड समस्या आहेत. जेव्हा कुठे समस्या असते लोक आमचे संपर्क केल्यानंतर त्या समस्येच्या विरोधात आवाज उठवणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं काम आहे. आता प्रश्न असा आला की राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून गेल्या दीड वर्षापासून नगरपालिकेला, प्रशासनाला मी पत्रव्यवहार केलेला आहे की बदलापूर शहराच्या पश्चिमेला असलेलं वर्दळीचं ठिकाण म्हणजे हे बस स्टॉप. या बस स्टॉपमधून मुरबाडला जाणाऱ्या किंवा आसपास खेळ म्हणजे काही ठिकाणी ब बस जे स्टॉप घेते तिथं काम करणाऱ्या महिला आहेत. काही स सकाळी सरकारी आस्थापनं किंवा प्रायव्हेट आस्थापनं काम करणाऱ्या आमच्या मायबहिणी आहेत, त्यांना तिथं जावं लागतं. इथं वयोवृद्ध लोक इथून प्रवास करतात, मुलं मुली शाळेच्या कॉलेजच्या मुली प्रवास करतात. एवढं सगळं इथं असताना एक इथं साधी टॉयलेटच्या व्यवस्था गेल्या पंचवीस वर्षात करू शकल्याने लोकप्रतिनिधी हे अपयश कोणाचं आहे हे मला सांगायची आवश्यकता नाही आहे.
एवढ्या वर्ष जर तुम्ही या मतदारसंघाचं तुम्ही प्रतिनिधित्व करत असाल तर एक साधा टॉयलेट माझ्या बदलापूरकरांच्या मायमाऊलीसाठी उभारू शकत नाही, ही किती मोठी खेदाची गोष्ट आहे. परवाच्या दिवशी मी संबंधित अधिकारी लोकांशी, आरोग्य विभागाशी बोललो, ते म्हणतात की परिवहन महामंडळ जे आहे, परिवहन विभाग जो आहे ठाण्याचा, तो विठ्ठलवाडीचा, ते आम्हाला एनओसी देत नाही इथे लावायची. मी गेल्या दोन दिवसापासून परिवहन जे विभागीय अधिकारी आहेत परसोडे साहेब आणि regional traffic officer D T O Shinde साहेब आहेत, यांच्याशी व्यक्तिगत मी भेटलो, फोनवरती चर्चा केली. ते म्हणतात की आम्ही बदलापूर नगरपालिकेला बस स्टॉपला पश्चिमेला असणारं वर्दळ असणारं बस स्टॉप जे आहे तिथं आम्ही एनओसी म्हणजे ना हरकत प्रमाणपत्र नगरपालिकेला द्यायला तयार आहोत. आता राहिला प्रश्न नगरपालिकेचा. सरकारी काम आणि सहा महिने थांब हे चालणार नाही आहे. नगरपालिकेला त्यांचा आरसा दाखवण्याचं काम अविनाश देशमुखच्या माध्यमातून नेहमी नेहमी होणार आहे. आता परिवहन विभाग जर बदलापूर नगरपालिकेला एनओसी द्यायला इथं ई टॉयलेट उभारण्यासाठी परमिशन जर देत असेल तर नगरपालिकेचं घोडं अडलं कुठं? म्हणजे माझ्या बदलापूरकरांच्या मायमाऊलींची यांना जर कदर नसेल तर याच्यापेक्षा त्यांचं अपयश काय म्हणावं? येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये बदलापूर नगर प्रशासनानं परिवहन विभागाची संबंधित पत्रव्यवहार करून एनओसी घ्यावी, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आम्ही एनओसी आणून द्यायला नगरपालिकेच्या प्रशासनाच्या हातामध्ये आणून द्यायला तयार आहोत. परंतु ही जी प्रक्रिया असेल ही प्रक्रिया वेगळी प्रक्रिया असेल, कारण की आमच्या हातामध्ये, आम्ही प्रशासनामध्ये नाही आहे. परंतु जर तुमच्याकडे सरकारी कामाने सहा महिने थांब असं जर बदलापूर नगरपालिकेत घडत असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून परिवहन विभागाची एनओसी बदलापूरकरांना आणून द्यायची जबाबदारी आमची असेल.
देशमुख साहेब, माझे दोन प्रश्न आहेत. इकडे आपण जर पाहिलं तर तिथे ऊसाची गाडी आहे, त्याला परवानगी मिळालेली आहे. दुसरी गोष्ट अशी की जिल्ह्याचे जे मंत्री आहेत, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, त्यांच्याच जिल्ह्यामध्ये येणार आपला बदलापूर भाग आहे, तिथे अशी दुर्दैवी परिस्थिती आहे. या दोन परिस्थितीकडे कसं पाहता?
बघा, मी तुम्हाला नेहमी सांगतो, तुम्ही हा प्रश्न उचलल्यानंतर लगेच इथले राज्यकर्ते काय बोलतील, ही जी हा जो परिसर आहे, इथला जो बस स्टॉप आहे बदलापूर पश्चिमेचं, इथं रिडेव्हलपमेंट होणार आहे, त्याचं सरकार हा आम्हाला कोटी रुपये निधी देणार आहे, असे दिव्य स्वप्न दाखवून म्हणजे माझ्या मायमाऊलीची इथं हाल आहेत, इथं साधं प्रसाधन गृह उभारू शकत नाही. किती वर्ष तुम्ही चॉकलेट देणार आहात? म्हणजे तुम्ही एखाद्या साध्या प्रायव्हेट कॅन्टीनला तिथं जागा देता, तिथं ऊसाच्या गराला तिथं जागा देता, सगळं काही होत असताना म्हणजे काय म्हणतात त्याला की एखाद्या महाभारतातल्या डोळे गेलेल्या आंधळ्या माणसाची राजाची भूमिका घेणार हे ढिम्म प्रशासन असेल, इथले लोकप्रतिनिधी असेल, तर यापेक्षा बदलापूर शहरातील लोकांचं मायमाऊलीचं दुर्दैव काय म्हणावं. माझं तुमच्या माध्यमातून आणखी सांगणं आहे बदलापूरकरांनो की राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून नगर प्रशासनाला एनओसी आणून द्यायची तयारी अधिकारी लोकांनी हो म्हणाली आहेत. फक्त आता नगरपालिकेने परिवहन विभागाशी संबंधित पत्रव्यवहार करून दोन दिवसात एनओसी आणावी आणि चौथ्या दिवशी महिलांसाठी, माया माझ्या मायमावल्यांसाठी, ज्या कॉलेजमध्ये मुली जातात, मुलं जातात, वयोवृद्ध लोक असतात, त्यांच्यासाठी इथे ही टॉयलेटची व्यवस्था करून देण्यात यावी. अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस नेहमीच्या पद्धतीनं नगरपालिकेच्या छातावरती बसून वेगळं आंदोलन करेल.
सर, शेवटचा प्रश्न विचारू इच्छितो. आपण लोकप्रतिनिधींचा उल्लेख केला, आपला रोष नेमका कोणाकडे?
माझा रोष कोणाला नाही हो. लोकांना काय पाहिजे? चांगले रस्ते पाहतात, वीज पाहिजे, आरोग्य पाहिजे. इथे नगरसेवक होते दहा पाच वर्ष, काय करतो ते नगरसेवक? आता पुन्हा आरोग्य सभे सभापती आहेत. अरे तुमच्या वार्डामध्ये छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या करायला पाहिजेत. माझा रोष व्यक्तिगत कोणावरती नाही आहे. लोकांना चांगले रस्ते पाहिजेत, पाणी पाहिजे, आरोग्य पाहिजे, लाईट पाहिजेत. लोक तुमच्या घरात जेवण करून येणार येणार नाही आहेत. प्रश्न हा तेच आहे, म्हणजे सरकारी काम आणि सहा महिने थांब हे चालू देणार नाहीये.
नक्कीच आपण पाहिलं या घटनेनंतर आपण बघू शकतो एस टी स्टँडवरती सार्वजनिक शौचालय उभारलं जावं या मागणीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गट जो आक्रमक झालेला आहे आणि प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी हा आवाज उचललेला आहे. मोठ्या प्रमाणात प्रवासी जे आहेत ते याच एस टी स्टँडवरून प्रवास करत असतात. बदलापूर ग्रामीण मुरबाडचा जो ग्रामीण भाग आहे तेथे जोडणारी अत्यंत महत्त्वपूर्ण ही नाळ आहे. सोबतच कल्याणपर्यंत देखील अत्याधुनिक बस सेवा जी आहे ती बदलापूर शहरातून सुरू झालेली आहे. मात्र बदलापूर शहरात जे एस टी स्टँड अगदी मोक्याच्या ठिकाणी आहे, बाजारपेठेच्या शेजारी आहे, तेथे अद्यापही सार्वजनिक शौचालय किंवा ही टॉयलेट नसल्यामुळे आपण बघू शकतो हा विषय जो आहे तो राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या माध्यमातून उचलण्यात आलेला आहे. या तक्रारीनंतर आणि या निवेदनानंतर प्रशासनाच्या माध्यमातून काय पावलं उचलली जातात आणि कशा प्रकारे या समस्येला उत्तर मिळतं आणि जनतेला याच्यापासून दिलासा मिळणार का, तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला या समस्येविषयी काय वाटतं, आपली मतं, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. बदलापूर शहरातील व मुरबाडच्या प्रत्येक ग्रामीण भागातील प्रत्येक बातमी, प्रत्येक समस्या अति प्रामाणिकपणे बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्व प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत राहू. बदलापूर शहरातील व मुरबाडच्या परिसरातील सर्व ग्रामीण भागातील अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.